भिवंडी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ मुरबाड येथे मुरबाड विधानसभा मुस्लिम बांधवांचा भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी आमदार दिगंबर विशे, आमदार किसन कथोरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना यांच्या हस्ते कुराण वाचून करण्यात आली. यावेळी मुरबाड विधानसभा मुस्लिम बांधवांच्या मेळाव्यात मुरबाडमधील मुस्लिम बांधव एकवटले होते. मुस्लिम समाज काँग्रेससोबत नसून भारतीय जनता पार्टीसोबत असून आमदार किसन कथोरे कपिल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असे आश्वासन यावेळी मुस्लिम बांधवांनी दिले. तर मुस्लिम बांधवांनी कपिल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन बाबूभाई शेख यांनी केले. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी मुस्लिम मेळाव्यात मुस्लिम बांधवांच्या अडचणी दूर करण्याचे आश्वासन दिले. मुरबाड तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्या भावना समजून त्यांना काही कमी पडू देणार नसून मुस्लिम समाजाच्या शेवटपर्यंत पाठीशी उभे राहील व त्यांना कोणतीही उणीव भासणार नाही असे आमदार म्हणाले.
करता जर अशा प्रकारचं जिव्हाळ्याचा विषय घेऊन पुढे जात असेल तर त्या टायमाला कौतुक करण्यासारखा तरुण वर्ग माझ्या बरोबर या मुरबाड तालुक्यात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जोडला गेलाय. मी कधी कधी खूप मनातून या गोष्टी करत असतो, तसा मी भाग्यवान आहे साहेब, खरं सांगतो तुम्हाला. माझे दरवर्षी सव्वाशे दीडशे जावई व्हायला लागलेत आता. तुम्हाला कल्पना असेल, आमदार कन्यादान योजना सुरू केली आणि सव्वाशे ते दीडशे कन्यादान दरवर्षी मी करतोय. आतापर्यंत जवळजवळ साडेतीनशे चारशेच्या आसपास मला जावई झालेत, त्याच्यातले सतरा मुस्लिम जावई आहेत माझे. त्यामुळे कुठल्याही भारतात कुठल्याही नेत्याला मला वाटत नाही की आपण अशा प्रकारचे जावई घडवते, पण ते घडले. आणि नक्कीच तो धागा पकडून खऱ्या अर्थाने तुमच्याशी जे जोडलोय, तुमच्या समस्या मी ज्या वेळेला सुरुवातीला आलो त्या टायमाला पाहिल्या, सगळ्यात भांडणं जी होत होती दफन करताना, दफनभूमी हा विषय महत्वाचा नाही. मृत्यू हा हिंदूला पण येतो आणि मुस्लिमांना येतोय. कोणी कब्रस्तानमध्ये जातोय तर कोणी स्मशानात जातोय. जागा एकच आहे सगळ्यांची, फक्त विभागणी झालेली आहे. मग ती विभागणी खऱ्या अर्थाने जर आम्हाला करायची, बंद करायची असेल तर आम्ही त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत. माझं मी ते कर्तव्य केलंय. तुम्हाला अजिबात मी काही मी आशीर्वाद देण्या एवढा मोठा नाही, मी लहान आहे आणि तुमच्या मुलासारखा आहे. मला तुम्ही मुलासारखाच आशीर्वाद दिलाय, त्यामुळे मला तुमचा आशीर्वाद हवा आहे, तोच आशीर्वाद.
या मेळाव्यात तालुका अध्यक्ष जयवंत सूर्यराव, जिल्हा अध्यक्ष जयानंद चोरगे, नितीन मोहपे, लिकायत शेख, नगरसेवक हमीद पानसरे, समाजभूषण सकीबभाई गोरे, नगरसेवक नदीम शेख, मतीन पठाण यांचबरोबर असंख्य मुस्लिम बांधव व भगिनी उपस्थित होत्या.
विधानसभा क्षेत्र एकशे एकोणचाळीस या विधानसभा क्षेत्रावर ईश्वराची कृपा आहे की याच्यामुळे का इथे जो आमदार आहे तो विकासाच्या पर्वतावर बसून राजकारण करतो. राजकारण आमची लोक पन्नास वर्षाने वंचित होती. कामा साधा कब्रस्तानचा एक प्रश्न होता, पण कोणाला आमदारांपर्यंत जायची मुळीच गरज वाटली नाही. स्वतः आमदार प्रत्येक गावागावात गेले आणि प्रत्येक गावात जाऊन त्यांनी लोकांना विचारला का तुमच्यासाठी काय पहिली सोय हवी आहे, तर प्रत्येकाने सांगितलं का मेल्यानंतर तरी सुखात आम्हाला दफनविधी करू द्या, आम्हाला कब्रस्तान द्या. वन स्ट्रोकमध्ये.
गीतेश पवार, Aapale Shahar, मुरबाड.